GT hospital सार्वजनिक गणेशोत्सव मंडळच्या गणपतीच्या पट्यापुजनाला युवानेते आदित्य माहिमकर यांनी उपस्थित राहून गणरायाचे आशीर्वाद घेतले. येणाऱ्या निवडणुकीत सर्व नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी युवा चेहरा म्हणून ते स्वतः निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत, अशी माहिती त्यांनी पत्रकारांना दिली.
जीटीच्या राजाच्या आपण पाटपूजनसाठी आलो. पहिलं तर कमिटीला माझा खूप खूप धन्यवाद, मला बोलवलं, इज्जत दिली. आणि आम्ही सगळीकडेच फिरतोय, कुलाब्यामध्ये, कफपरेडमध्ये, आपल्या 187 वॉर्डमध्ये, क्रॉफर्ड मार्केट, सगळीकडेच. कारण मी स्वतः आता डिसिजन घेतलेला आहे की आमच्या कॉन्स्टिट्युन्सीमधनं एक नवीन चेहऱ्याची गरज आहे आणि काळाची गरज आहे, कारण आमच्या इथे सिस्टम पूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे. म्हणून मी स्वतः आमदारकी लढायचं यावेळेस मी हा डिसिजन घेतलेला आहे.
सर, अनेक
पक्षातून आपण निवडणूक
पक्ष अजून आपण हा विचार केलेला नाही. पक्ष किंवा अपक्ष, मला लोकांसाठी काम करायचं आहे, हा आपला हेतू आहे. त्याच्याशिवाय आता मला काही कळत नाही.
सर, अनेक युवक आपल्याशी जुडत आहेत, काय सांगाल त्याबद्दल?
युवा पिढी, मी स्वतः तरुण आहे, युवा आहे, म्हणून मी युवा पिढीलाच जास्त महत्त्व देतोय. कारण आमच्या इथे तुम्ही सिस्टम बघितलात तर खूप गोष्टी आमच्या इथे आम्ही दुर्लभ झालोय. स्पोर्ट्ससाठी काय नाही, एज्युकेशनच्या नावाने काय नाही. आम्हाला काही क्लासेस लावायचे असतं तर गिरगावच्या पुढे कुलाबा आणि कफपरेडच्या पोरांना जायला लागतं. म्हणून इथे सिस्टम मी जसं बोललो उद्ध्वस्त झालंय, तो परत ठीक करायला हा नवीन चेहरा आणि नवीन उमेद घेऊन आम्ही उतरतोय.
तर बिहारमध्ये चिराग पासवान जे काम करतायत त्याप्रमाणे आपण काही करणार आहात का महाराष्ट्रात?
चिराग पासवान पण डॅशिंग एक यंग लीडर आहेत. माझे जवळचे आहेत खूप. चिरागजी माझ्या खूप जवळचे राहिलेत. मी इन्स्पायर होतो. He is a youth leader and today the whole nation knows him. He is an inspiration to me. मला त्यांच्याकडनं खूप काही शिकायला भेटतं, कारण ते आहेत माझ्या जवळचे आहेत ते. आहे इन्स्पिरेशन आहे आणि त्यांच्यासारखंच काम आपल्याला पण इथे करायचं आहे.
सर, युवकांना काय आवाहन कराल येणाऱ्या निवडणुकीबाबत?
एकत्र या आणि एक नवीन चेंजसाठी या आणि हा इथे इतिहास घडवण्यासाठी या एकत्र.